वर्ष त्या ठिकाणी त्यांचं सरकार होतं, मीही त्या सरकारमध्ये त्या ठिकाणी होतो, पण त्यांनाही कधीही वाटलं नाही की बाबा बाबासाहेबांचं भव्य दिव्य स्मारक त्या ठिकाणी झालं पाहिजे. पण ज्यावेळेस नरेंद्र मोदी साहेब तिकडं आणि खाली देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस हिंदू मिलची जागा राज्य शासनाकडे वर्ग करून या देशामध्ये भव्य दिव्य स्मारक करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी केलं. त्यांचे सुद्धा समाजाचा एक घटक म्हणून मी त्यांचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आज तुमची सगळ्यांवर खूप मोठी जबाबदारी आहे.